राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी आता एक फरमान काढले की राज्य सरकार बिबट्याच्या बाबतीमध्ये त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था म्हणून एक कोटी रुपयाच्या शेळ्या जंगलामध्ये सोडणार आहे. मला याचं हसू येतं, यांना वनमंत्री केलंयच कुणी? अरे बिबटे राहतात ऊसामध्ये, तुम्ही शेळ्या सोडणार आहेत जंगलामध्ये. आत्ताच दोन अडीच हजार संख्या त्या बिबट्यांची झाली, त्यांना शेळ्या खाऊ घाला, पोसवा आणि परत आमच्यावर सोडा. आणि आमची लेकरं बाळं बाहेर पडली नाही पाहिजे, आमच्या माय मावल्या शेतात नाही गेल्या पाहिजे, आम्हाला बाहेर पडता नाही आलं पाहिजे. मला या राजकारण्यांचं नक्की डोकं ठिकाणावर आहे का? तुम्ही काय करताय, आम्ही म्हणतोय काय आणि तुम्ही करताय? आमचं स्पष्ट म्हणणं आहे की या हास्यास्पद गोष्टी करू नका. सगळ्याच लोकांनी वनमंत्र्याच्या या विधानाची अक्षरशः टिंगल उडवलेली आहे, खिल्ली उडवलेली आहे. बिबट्या आता हा जंगलातला राहिलाच नाही, हे पहिलं वनमंत्र्यांना मला या ठिकाणी सांगायचंय. बिबट्या हा आता आमच्या ऊसात राहिलेला प्राणी आहे, ऊसातच जन्म घेतो, ऊसातच मोठा होतो ना, आमचीच जनावरं खातोय, आम्हालाच खातोय आणि इथंच पाणी पितोय, सगळं त्याचं ठिकाणच इथं राहिलंय. तो जंगली प्राणी राहिलाच नाही, हे पहिलं समजून घ्या. म्हणजे मलम दुखणं मांडीला आणि मलम शिंडीला असा हा सगळा प्रकार आहे. म्हणजे हास्यास्पद ह्या गोष्टी आहेत आणि याची सगळ्या बाजूनी खिल्ली उडवली जाते. तुम्हाला नक्की बिबट्याचा बंदोबस्त करायचा आहे का नुसत्या आपल्या काहीतरी टिंगल टवाळ्या चालवल्यात तुम्ही आमच्या? अरे इथं लहान लहान लेकरं मारतायत, आया बहिणींवर आमचा हल्ला होतोय, लोकांवरती हल्ले होतात, माणसं मारतात आणि तुम्ही मात्र या विषयाची टिंगल लावली, चेष्टा लावली. या प्रकाराचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आपण वनमंत्री आहात, जाणकार आहात, अरे काय केलं पाहिजे हे तरी तुम्हाला कळलं पाहिजे. बिबटे तुम्ही सगळे जमा करा, एकही बिबटे या ठिकाणी ठेवू नका. ते पाहिजे तर परदेशात पाठवा, वनताराला द्या, आणखीन कुठं द्यायचे ते द्या. आणि माझं तर स्पष्ट म्हणणं, ही छत्रपतींची जन्मभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये रयतेचा लोककल्याणकारी राजा, शेतकऱ्याची काळजी घेणारा राजा होता. त्या राजानं जर लक्षात आलं की बाबा वन्य प्राण्यांपासून शेतकऱ्यांना त्रास आहे, लोकांना त्रास आहे, तर त्याला मारण्याची परमिशन त्याही काळामध्ये होती. बिबट्या काय दूध देणारी गाय नाही, त्याच्यापासून काडीचा फायदा नाही. कोणाला लय प्रेम असेल तर जसं नरेंद्र मोदींनी चित्ता आणले होते तसे त्यांनाही अजून भेट द्या आपले बिबटे, त्यांना हौस असेल तर तिथं पाळा, अजून त्यांच्या कार्यकर्त्यांना पाळू द्या. पण बाबांनो, आमच्या शेतकऱ्याला, आमच्या या भागातल्या लोकांना जगू द्या, वाचू द्या. अरे प्रॉपर काम करा, काहीतरी प्रॉपर निर्णय घ्या, पण अशा टिंगल टवाळ्या करू नका. आणि असं जर झालं तर मग मात्र प्रश्न सुटायच्या ऐवजी अजून लोकांच्या मनामध्ये संतापाची भावना तयार होईल. राज्यकर्त्यांनी जरा भानावर डोकं ठिकाणावर ठेवून भूमिका या ठिकाणी घेतली पाहिजे, असं मला तमाम शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी वाटतं.